दादा कोंडकेंचा गनिमी कावा पिक्चर आहे ना जुना, त्याच्यात हे मार्ग वापरला, बघितलं मी, तिथलं शूटिंग आहे. जबरदस्त आनंद आहे. हे माझे मित्र आहेत, राधानगरीसनं आल्यात किल्ले पन्हाळगडाच्या अभ्यास मोहिमेसाठी. आणि आम्ही दिवसभर समविचाराचे माणसं गावलीत का नाही, काहीतरी युनिक आणि भयानक करतात. अशीच गोष्ट सांगतो तुम्हाला. बऱ्याचदा येऊन गेलोय, बऱ्याच वर्षापूर्वी येऊन गेलोय. किल्ले पन्हाळगडावरती रेडे घाटीत उतरणारा एक प्राचीन गुहेचा मार्ग होता, जांभ्या खडकात खोदलेला. आता तो पडकोटात आलोय, कालीबुरुजावर आलोय, ते घावणं आणि हुडकल्याशिवाय पर्यायच नव्हता. दोघं जण खोळी दोस्त एकत्र भेटल्यात का नाही, असलं काही कांड केल्याशिवाय गप बसणार नाहीत, अशी गोष्ट आहे. 1.5 तासाच्या तपश्चर्येनंतर हुडकल्या, म्हणजे हुडकाहुडकी केल्यानंतर आम्हाला हा घाट गावलाय. हा हा दादा कोंडकेंचा गनिमी कावा पिक्चर आहे ना जुना, त्याच्यात हे मार्ग वापरला, बघितलं मी, तिथलं शूटिंग आहे. जे अस्वला संघ कुस्ती वगैरे खेळलेली गोष्ट आहे ना ते. आता इथनं उतारलो कसा त्याचा वेगळा व्हिडिओ केलाय, तो पण बघून घ्या. पण इथे येणार असलं तर एकटं दुकटं येऊ नये, जंगल भयानक आहे, याचं त्याचं भीती आहे. शिवाय बिबट्यांचा आता प्रजननाचा काळ आहे आणि इथं बिबटे घावू शकतात. तुम्हाला जर कोणाची शिकार व्हायची नसेल तर आवर्जून या. मार्ग दाखवला ते पुढच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये असेल, बघा. काली बुरुजाच्या बाजूला जो दोन बुरुज आहेत, दोन बुरुजांच्या मध्ये एक दरवाजा आहे, दिंडी दरवाजा सध्या पाटलाय, तिथूनच आत आहे. पण सगळं इथे येण्याचा मार्ग सगळा बंद आहे. बंद म्हणण्यापेक्षा झाकून गेलाय जंगलाच्या काय ह्याच्यात, कसताना हे झाडं झुडपं वाढल्यात. येताना शूज पाहिजेत, हातात फुल साईजचं टी शर्ट, माझ्यासारखा आगाऊपणा करू नका. आमच्या दोघांचा आगाऊपणा, मी हाफ शर्ट घातलाय, यांनी फुल शर्ट घातलाय, पण पायात बूट नाही. माझ्याकडे बूट आहे पण फुल टी शर्ट नाही, असा आगाऊपणा झालाय. पण आज त्या हिंमत देणारी माणसं सोबत असलीत का नाही, अशी मोटिवेट करणारी, सगळ्या गोष्टी शक्य आहेत. पण इथे येताना सावधगिरी घ्या. आणि हा प्राचीन मार्ग रेडे घाटात उतरतोय आणि रेडे घाट प्राचीन काळातला व्यापारी मार्ग आहे, जो रेड्यावरून वाहतूक केली जात होती, म्हणून रेडे घाट नक्की बघायला या. आणि इथं कुठलाही आगाऊपणा करू नये, मी आत्ताच सांगतोय. जय शिवराय.